मी आज मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय, फक्त मी तक्रार म्हणत नाही, कारण आता आचारसंहिता आहे. मुख्यमंत्री स्वतः भ्रष्टाचारांबरोबर फिरतायत, वॉशिंग मशीन घेऊन फिरतायत, त्याच्यामुळे असे अनेक वॉशिंग मशीनमध्ये लोक गेले आहेत. आता नवीन लोक टाकावे लागतील यानंतर. नाशिकच्या विकासासाठी, नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी मी नाशिक शहर दत्तक घेतो अशी घोषणा 2017 साली देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना केली. लोकांना वाटलं नाशिकचा आता काय वैभव, भर पडेल, भरभराट होईल, विकास होईल. पण 5 वर्षाच्या सत्ता काळात नाशिक शहराचा विकास होण्याऐवजी महापालिकेच्या तिजोरीची पूर्णपणे कशी लूट झाली त्याचं हे फक्त आत्ता एक प्रकरण मी समोर देतो आहे. 2020-2022 या काळात शहराच्या विकासासाठी आरक्षित जमिनीच्या संपादनाची गरज आहे असा भास निर्माण केला आणि महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या मागणीनुसार राज्य शासनाच्या नगरविकास विभागात 175 कोटी रुपयाची भूसंपादनाची कार्यवाही करण्याची परवानगी दिली. त्याच्यामध्ये महापालिकेचं आर्थिक हित जपलं जावं आणि जेवढी जमीन आवश्यक आहे तेवढीच जमिनीचं भूसंपादन करावं अशा सूचना होत्या. पण नगरविकास खात्याचे तेव्हाचे मंत्री एकनाथ शिंदे होते, लक्षात घ्या, आणि नगरविकास खात्याच्या ह्या नेतृत्वानं नाशिकमधली आपली जी बिल्डर लॉबी आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून 157 कोटी रुपयांची परवानगी असताना सुद्धा महापालिकेचं प्रशासन, तिकडले भाजपचे पदाधिकारी आणि आपल्या मर्जीतले बिल्डर यांच्या लाभासाठी 800 कोटी रुपयांचे भूसंपादन केलं. याची गरज नाही. आणि हे 800 कोटी रुपये ठराविक बिल्डरांच्या घशात घातले. 800 कोटी रुपये हा लहान आकडा नाहीये. शासनाने ठरवून दिलेले जे प्राधान्यक्रम होते जागा ताब्यात घेण्यासाठी, त्या कोणत्याही नियमांचं पालन केलं नाही आणि साधारण 800 कोटी रुपये आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना दिले. म्हणजे त्यातले काही बिल्डर काल मुख्यमंत्र्यांबरोबर व्यासपीठावर होते, फोटो आहेत त्यातले काही बिल्डर हे काल मुख्यमंत्री जे गेले त्यांच्याबरोबर हे मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्याचे ठक्कर नावाचे बिल्डर. हे कसं आहे की काही बिल्डरांनी त्या काळाला जमिनी विकत घेतल्या, बरं का, शेतकरी नसतानाही जमिनी विकत घेतल्या आणि नंतर त्या जमिनी एका महिन्यामध्ये 5 पटीनं वाढवून त्या बिल्डरांनी महापालिकेकडून कोट्यावधी रुपये घेतले. अशी 27 प्रकरणं आहेत, अशी 27 प्रकरणं आहेत. स्वतः छगन भुजबळ त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून त्या संदर्भात माहिती दिली की हे भूसंपादन अत्यंत बेकायदेशीर आणि त्यात फार मोठा आर्थिक घोटाळा आहे, तुम्ही या भूसंपादनाची चौकशी करा. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार अशा एकंदर 64 प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाले. दुसरं असं आहे की अनेक बिल्डरांनी आपण शेतकरी असल्याचं दाखवून महापालिकेशी व्यवहार केला. त्यानंतर अनेक जमिनींचे न्यायालयामध्ये दावे सुरू आहेत. ज्या जमिनी महापालिकेने घेतल्या त्यातल्या अनेक जमिनी जे न्यायालयात दावे सुरू आहेत तरीही महानगरपालिकेनं त्या बिल्डरांना कोट्यावधी रुपये देऊन त्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. त्यानुसार अशा एकंदर 64 प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाले. दुसरं असं आहे की अनेक बिल्डरांनी आपण शेतकरी असल्याचं दाखवून महापालिकेशी व्यवहार केला. त्यानंतर अनेक जमिनींचे न्यायालयामध्ये दावे सुरू आहेत. ज्या जमिनी महापालिकेने घेतल्या त्यातल्या अनेक जमिनी जे न्यायालयात दावे सुरू आहेत तरीही महानगरपालिकेनं त्या बिल्डरांना कोट्यावधी रुपये देऊन त्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. आणि MIDC औद्योगिक विकास महामंडळातर्फे म्हणजे MIDC तर्फे या रस्त्याचे भूसंपादन आधीच झालेलं आहे, त्या रस्त्यावरील काही प्रकरणांना सुद्धा जमिनीला सुद्धा महानगरपालिकेनं साधारण 25 कोटी रुपये मोजलेले आहेत. 25 कोटी रुपये. ठक्कर बिल्डर हा त्यातला सगळ्यात मोठा लाभार्थी आहे आणि या ठक्करनं अनेक जमिनींची मालकी त्याच्याकडे नसताना सुद्धा या जमिनी महापालिकेला देऊन त्यातून कोट्यावधी रुपयाचा मलिदा घेतलेला आहे. आणि हे ठक्कर काल मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले होते. हे पहा, हे ठक्कर मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये जे बोलले, हे ठक्कर, या ठक्कराने किमान 300 कोटी रुपये भूसंपादनाच्या गैरव्यवहारातून मिळवले. मला असं वाटतं की हा एक जनतेच्या पैशाची ही सरळ सरळ लूट आहे.
सरळ सरळ लूट आहे. म्हणजे 2 कोटीची जमीन ही ठक्करांनी, बरं का, ही ठक्करांनी विकत घेतली आणि महापालिकेला 50 कोटी लागले. अशी किती प्रकरणं मी तुम्हाला देणार? अख्खं ठक्कर कुटुंब याच्यामध्ये तुम्हाला या व्यवहारामध्ये तुम्हाला अडकलेलं होतं. माझ्याकडे हे कागद इथेच मी बाजूला ठेवतोय, इथेच ठेवतोय. पत्रकारांनी किंवा आपण हे इथे पाहू शकता. त्याच्यामध्ये प्रत्येक मी जे म्हणतो त्या प्रत्येक व्यवहाराचा पुरावा माझ्या बाजूला. ती फाईल आपण पाहते, यातली एक फाईल मी आता सीएमलाही पाठवणार आहे, देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवणार आहे. अनेक या व्यवहारामध्ये स्टॅम्प ड्युटी भरलेली नाहीये, हे सरकारचं नुकसान आहे. म्हणजे इतकं सांगेन मी की एक जागा विकत घेताना 47 लाखाची स्टॅम्प ड्युटी बुडवण्यात आली. त्यानंतर 4 महिन्यांच्या कालावधीनंतर ही जागा नाशिक महानगरपालिकेला 21 कोटी रुपयाला विकण्यात, 21 कोटी रुपयाला. ही साधारण सगळी प्रकरणं आहेत माझ्या हातामध्ये आहेत. मी आपला फार वेळ घेणार नाही. मी मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्री कार्यालयाला, ईडीच्या अधिकाऱ्यांना सविस्तर माहिती या संदर्भात मी दिलेली आहे. ठक्कर बिल्डर नाशिक यांना या भूसंपादन व्यवहारामध्ये 355 कोटीचा लाभ झाला. 355 कोटी. मनवानी नावाचे एक बिल्डर आणि कुटुंब आहे, त्यांना 53 कोटी रुपयाचा लाभ झाला. शहा, नाव मी परत परत सांगतोय बघा, ठक्कर, मनवानी आणि शहा. शहाना 8 कोटी रुपयाचा लाभ झाला आणि साधारण इतर बिल्डर आहेत त्यांना 200 कोटी रुपयांचा लाभ झालेला आहे. आणि त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी, क्लार्क यांना 12 कोटी रुपयाचा लाभ. आणि संपूर्णपणे खाजगी वाटाघाटीद्वारे हे भूसंपादन झालेलं आहे. आणि किमान 800 कोटी रुपयाचा व्यवहार, 800 कोटी रुपयाचं मनी लॉन्ड्रिंग हा गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा आहे. हा पैसा कुठे गेला, कोणाकडे गेला? महानगरपालिकेचे अधिकारी, तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या खिचडी, कोविड या प्रकरणात अधिकाऱ्यांची चौकशी करता, त्यांना अटक करता, त्यांच्यावर ईडीची कारवाई होते. ही सरळ सरळ महानगरपालिकेची लूट आहे, नाशिक महानगरपालिकेची. आणि माझ्या हातामध्ये 800 कोटी रुपयाचे प्रकरण आहे. या सगळ्याचे मुख्य लाभार्थी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे नगरविकास खात्यातले अधिकारी आहेत, त्यांचे बिल्डर आहेत. हे सगळे बिल्डर 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री नाशिकला आलेले असताना त्यांच्या व्यासपीठावरती अगदी व्यवस्थित आरामात बसलेला आहे.
त्यातले हे ठक्कर दिसतात आहेत तुम्हाला, मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये काय सांगतायत, त्यांच्या बाजूला बसले. याची चौकशी जर मुख्यमंत्री करणार नाहीतच, पण भ्रष्टाचाराचा उच्चाटन करण्याची जी घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली आहे, देवेंद्र फडणवीस करत असतात अधूनमधून, ते खोटं आहे, सोडून द्या. तरी आमचं कर्तव्य आहे की याची चौकशी ताबडतोब व्हावी, SIT स्थापन करावी, हे प्रकरण ईडीकडे द्यावं, गुन्हे दाखल व्हावेत या अपहाराबद्दल. नाही झालं तर साधारण जेव्हा हे आमचं सरकार बदलेल, त्यांचं सरकार बदलेल दिल्लीत आणि महाराष्ट्रात, तेव्हा या 800 कोटीच्या घोटाळ्यातील सर्व लाभार्थींना मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये आम्ही तुरुंगात पाठवल्याशिवाय राहणार नाही. माझं तर आव्हान आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलाला, त्या संदर्भात माझ्याबरोबर बसा माझ्या पत्रकार परिषदेला, बरं का. तुम्ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसवर बोलताना आणि ते सगळे भ्रष्टाचारी आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकतायत. इथे तुमच्याच वॉशिंग मशीनमधले लोक आहेत, परत बाहेरून भ्रष्टाचार करतायत. तर मुलुंडच्या नागड्या पोपटलांना माझ्या बाजूला बसावं आणि या संदर्भात चर्चा करावी आणि त्यांनी तुम्हाला माहिती द्यावी. एकतर्फी भ्रष्टाचाराची लढाई होत नाही महाशय.